Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फक्त एक कच्चा बटाटा वापरून आणि अगदी थोडेसे पोहे वापरून अतिशय भन्नाट असा पदार्थ करणार आहोत. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, अगदी झटपट बनणारी आहे आणि तुमच्या घरातल्या साहित्यामध्येच तयार होणारी आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, सुरुवातीला इथे एक बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून किसून घ्यायचा आहे. बटाट्याची साल काढून घेतली आणि बटाटा इथे मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, छान असा 1 ते 2 पाण्याने हा बटाटा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर जाड किसणी असेल तर त्याने सुद्धा हा बटाटा तुम्ही किसू शकता, जर बारीक किसणी असेल त्याने सुद्धा किसला तरी चालेल. तर इथे पाहू शकता, बटाटा छान असा आपण घट्ट पिळून घेतला आहे पाण्यातून. अजिबातच पाणी वगैरे राहिलं नाही पाहिजे बटाट्यामध्ये. अगदी व्यवस्थित असं घट्ट आपल्याला हे बटाटा पिळून घ्यायचा आहे. आता हा बटाटा एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता हा पदार्थ ना मी 2 व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार एक बटाटा पुरेसा आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल तर बटाट्याचं प्रमाण आणि पोह्याचं प्रमाण जास्त घ्या. आता बटाटा किसून ठेवला होता तो थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत जे आपले पोहे आहेत ना ते घेऊया. आता इथे मी एक बटाटा आणि 2 वाटी पोहे घेतले होते. तुम्ही पोह्याचं प्रमाण इथे कमी जास्तसुद्धा करू शकता. जर तुम्हाला एक बटाटा आणि एक वाटी पोहे घालायचे असतील तर ते सुद्धा इथे तुम्ही घालू शकता. आता बघा, पोहे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. पोहे सुरुवातीला आपल्याला स्वच्छ असे निसून घ्यायचे आहेत आणि मग नंतरनंच 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता बघा, इथं बऱ्यापैकी पाणी इथे मी पोह्यामध्ये टाकलेलं आहे. यामुळे काय होईल, पोहे आपले अगदी व्यवस्थित असे भिजले जातील, मऊसूत असे भिजले जातील. त्यामुळे पोह्यामध्ये पाणी टाकताना अगदी व्यवस्थित असं पाणी घालून घ्या. आता इथे मी अगोदरच तुम्हाला सांगणार आहे, आपण कोणताही तळणीचा पदार्थ करत नाही, तेलकट वगैरे पदार्थसुद्धा अजिबातच करत नाही. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप जास्त पौष्टिक पदार्थ आहे. आता एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढई तापली की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घेतलं आहे. अगदी थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे. चिली फ्लेक्स घालणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी चालेल. थोडेसे काळे तीळ घातलेले आहेत. काळे तिळांऐवजी तुम्ही पांढऱ्या तिळाचा वापर केला तरी चालेल. आता हे सगळं एक 10 ते 15 सेकंद मी परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट करून घालायची आहे. लहान मुलांसाठी करत असाल तर शक्यतो पेस्टच घाला. जर तुम्ही तुकडे करून टाकलं ना तर ते दाताखाली येईल आणि मग तिखट लागू शकतं. त्यामुळे इथे मी पेस्ट करून घातलेली आहे. आता बघा, इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे फोडणीला. कोथिंबीर जेवढी जास्त घालाल ना या पदार्थाला तेवढा हा पदार्थ अजून छान होतो. त्यामुळे कोथिंबीर नक्कीच जास्त घाला.
आता कोथिंबीरसुद्धा छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये जो आपण किसून घेतलेला बटाटा होता ना तो घालून घेऊया. तर बघा बटाटा अगदी घट्ट असा पिळून घ्यायचा आहे आपल्याला, अजिबातच बटाट्यामध्ये पाणी वगैरे ठेवायचं नाही. आता गॅस स्लो करायचा आहे आणि हा बटाटा आपल्याला अगदी स्लो गॅसवरती परतून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. यामध्ये आता बघा चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा छान असा हा बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस कुठेही फास्ट करू नका, नाहीतर मग जो किसलेला बटाटा आहे ना तो खाली लागू शकतो, त्यामुळे शक्यतो अगदी स्लो गॅस ठेवायचा आहे तुम्हाला. आता सगळा बटाटा इथे छान असा मिक्स करून झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं याला वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अगदी 70 ते 80% इथपर्यंत मी बटाटा शिजवून घेतलेला आहे. जास्तसुद्धा बटाटा आपल्याला इथे शिजवायचा नाही. आता बघा यामध्ये आपल्याला काही जिन्नस घालायचे आहेत. तर मी अगदी थोडीशी काळी मिरी घातलेली आहे आणि थोडंसं किसून घेतलेलं पनीर घातलेलं आहे. पनीर घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग तुम्ही स्किप केलं ना तरीसुद्धा चालणार आहे. जर तुमच्याकडे सिमला मिरची असेल, गाजर असेल ते सुद्धा इथे तुम्ही किसून घालू शकता, त्याने सुद्धा छान असा फ्लेवर येतो या रेसिपीला आणि हा पदार्थ अजून जास्त पौष्टिक होतो. मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग पाहुणे रावळे आले नाश्त्याला सुद्धा हा पदार्थ तुम्ही करू शकता. खूप जास्त अप्रतिम हा पदार्थ लागतो. आता बघा हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला इथे पूर्ण बंद करायचा आहे. पनीर शिजायला सुद्धा अगदी जास्त वेळ लागत नाही, फक्त पनीर टाकल्यानंतर एखादा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपली जी भाजी आहे ना ती तयार झालेली आहे. तोपर्यंत एका साईडला आपले पोहेसुद्धा छान भिजलेले आहेत. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर एक 5 ते 10 मिनिटांसाठी सुद्धा तुम्ही पोहे भिजत घालू शकता. पण बटाट्याची जी भाजी आपण करून घेतली होती ना ती शिजेपर्यंत पोहे आरामात भिजतात. आता बघा यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आता बेसन पीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला छान असे हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा चमच्याने मिक्स न करता इथे मी हातानेच मिक्स करून घेते. जेवढं तुम्ही हाताने मिक्स कराल ना तितकं हे छान व्यवस्थित मिक्स होतं. चमच्याने शक्यतो इतकं चांगलं मिक्स होत नाही. आता मिक्स करताना सुरुवातीला आपल्याला इथे पाण्याचा वापर लगेच करायचा नाही. जसं जसं लागेल ना तसं तसं पाणी यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. इथे पाहू शकता छान असं मळून घेतलेलं आहे मी आणि अगदी अर्धा पेला इतपत पाणी यामध्ये घातलेलं आहे, कारण की पोहे आहे, बेसन आहे, ते पाणी शोषून घेतं, त्यामुळे अर्धा पेला पाणी पुरेसं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ इथे काळजीपूर्वक घाला, कारण की आपण सुरुवातीला जी भाजी करून घेतली होती ना त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता बघा मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचे आहे.
पदार्थ खूप जास्त वेगळा आहे, युनिक आहे, पण दिसायलासुद्धा अगदी छान दिसतो आणि खायला तर नक्कीच छान लागतो. तुम्ही एकदा केला ना तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच कराल, कारण की अगदी घरातल्या साहित्यापासूनच हा पदार्थ तयार होतो. अजिबातच जास्तीचं सामान याला लागत नाही आणि नेहमीचे पोहे उपमा खाऊन तर सगळीच जण कंटाळतात. अशा पद्धतीने कधीतरी वेगळा नाश्ता केला ना तर मुलेसुद्धा आवडीने खातील आणि तितकंच मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. आता बघा आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता ती भाजी आपल्याला या पोह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता भाजी टाकल्यानंतर छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला जर हाताने मिक्स करायचं असेल हाताने सुद्धा तुम्ही हे मिक्स करू शकता किंवा मग छान असं चमच्याने सुद्धा मिक्स करू शकता. तर बघा बॅटर आपलं अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अगदी थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर आता बघा हे छान असं मी मिक्स करून घेते. तुम्ही चमच्याने न मिक्स करता हाताने सुद्धा मिक्स करू शकता. इथे पाहू शकता आपलं बॅटर जे आहे ना ते अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. यामध्ये अगदी थोडंसं मी पुन्हा पाणी घातलेलं होतं. एकूण इथे आपल्याला अर्धा पेल्याला थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे. तर बघा अगदी परफेक्ट असं बॅटर झालेलं आहे. ही भाजी आपण करून घेतली होती ना त्या भाजीचा सुगंधसुद्धा खूप छान येतो आणि नुसती जरी तुम्हाला तशीच खायची असेल ना तरीसुद्धा ती भाजी अप्रतिम लागते. आता हे एका साईडला ठेवून देऊया. गॅसवरती एक तवा तापत ठेवलेला आहे. तुम्ही हा पदार्थ तव्यामध्ये करू शकता, पॅनमध्ये करू शकता, कशातही हा पदार्थ तुम्ही करू शकता. आता पॅनला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेलाऐवजी इथे तुम्ही बटरचासुद्धा वापर करू शकता किंवा मग तुपाचासुद्धा वापर करू शकता. आता बघा हातावरती मी थोडंसं हे थापून घेतलं होतं आणि मग नंतर न परत हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला हे तव्यावरती थापून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीने मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग नाश्त्यामध्ये तुम्ही हे झटपट पराठे म्हणा किंवा याला तुम्ही दुसरंसुद्धा नाव देऊ शकता. मी तरी अजून याला कोणतंही नाव दिले नाही, पण जर तुम्हाला याला काही नाव देता येईल ना ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा छान असे दोन्ही मी थापून घेतलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने लहान लहानसुद्धा मुलांना देऊ शकता किंवा मग एकदम मोठासुद्धा एक पराठा करू शकता. तर बघा साईडने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे पुन्हा आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटासाठी याला एक वाफ काढून घ्यायची आहे. अगदी मीडियम गॅस केलेला आहे मी. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे होऊन द्यायचं आहे. आता बघा एक साईड याची पलटी करून घ्यायची आहे. जर पहिला पराठा करत असाल ना तर थोडाफार खाली चिटकू शकतो, पण जर तुम्ही नंतरचे केले ना ते अगदी आरामात निघतात, अजिबातच खाली चिटकत वगैरे नाही. बघा खालच्या साईडने छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हा पराठा भाजून द्यायचा आहे.
तुम्ही या पद्धतीने कधी पोह्याचा पराठा केला होता का आणि खाल्ला होता का नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की एकदा केला ना हा पराठा तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच तुम्ही बनवाल. तर बघा, फास्ट गॅसवरती मी दुसऱ्या साईडने सुद्धा हा पराठा होऊन दिलेला आहे. अगदी छान असा गोल्डन रंग येईस्तोपर्यंत हा पराठा आपल्याला होऊन द्यायचा आहे. तर बघा, आपले पराठे तयार झाले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा पराठा तुम्ही नुसता खाल्ला ना तरीसुद्धा तितकाच जास्त चविष्ट लागतो आणि टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता किंवा मग लसणाची चटणी वगैरे असते ना त्यासोबतसुद्धा खाऊ शकता. थंड झाला ना तरीसुद्धा तितकाच जास्त रुचकर लागतो खायला, त्यामुळे मुलांच्या डब्यालासुद्धा तुम्ही देऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.